नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात अत्यंत खळबळजनक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने फक्त वयाच्या छत्तीसव्या वर्षी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते lalit manchanda यांनी आत्महत्या केल्याने मेरठ शहरामध्ये खळबळ उडाली आहे. मृत्यूच्या वेळी ते फक्त छत्तीस वर्षाचे होते. त्यांनी अनेक बॉलिवूड चित्रपट आणि टी व्ही मालिकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या होत्या. येत्या काही दिवसात ते एका वेब सिरीजमध्ये देखील दिसणार होते, ज्याबद्दल ते खूपच अतिउत्साही होते. त्यांनी तारक मेहतामध्येही काम केले, पण त्यांच्या जवळच्या सूत्रांनी सांगितले की ते काही काळापासून मानसिक ताणतणाव आणि वैयक्तिक समस्यांनी ग्रस्त होते. या दुःखद घटनेमुळे त्यांच्या कुटुंबाला, प्रेक्षक वर्गाला व त्यांच्या मित्रांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्यामागे कारण शोधण्यासाठी पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियाची आणि मित्रांची चौकशी सुरू केलेली आहे. मात्र आज आतापर्यंत त्यांच्या याच्यातून कुठलीही सुसाईड नोट भेटलेली नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते lalit manchanda यांना भावपूर्ण श्रद्धांजली.